Pimpri Chinchwad शहरातील वाहतूक व्यवस्था नियंत्रणात आणण्यासाठी शहरात पुन्हा एकदा पे अँड पार्कचे धोरण राबविले जात आहे. मात्र यावेळी राबविण्यात येत असलेल्या या धोरणात ठेकेदारांना अधिक लाभ मिळण्यासाठी हा प्रशासनाचा खटाटोप सुरू असल्याचे निदर्शनात आले आहे. यापूर्वी देखील 2021 साली हे पे अँड पार्कचे धोरण राबविण्यात आले होते, त्याची अंमलबजावणी देखील झाली होती. मात्र नागरिकांचा वाढता विरोध, ठेकेदाराची कार्यक्षमता यामुळे ते धोरण काही महिन्यातच गुंडाळण्यात आले. आता पुन्हा नव्याने हे धोरण राबविण्यात येत आहे. शहरातील मदर तेरेसा उड्डाणपूल, नाशिक फाटा, निगडी उड्डाणपूल या ठिकाणी प्रायोगिक तत्वावर हे धोरण राबविण्यात येत आहे. मात्र हे राबविण्यात येत असताना सर्वसामान्य नागरिकांना परवडणारे दर असावे ही मागणी नागरिकांनी केली आहे.
करायला हरकत नाही, पण त्याची तेवढीच लोकांच्या वाहनाची काळजी घेतली पाहिजे आणि 5-6 तासाला एक 5 रुपयेच पाहिजे. उगाच 25 आणि 70 रुपये घेऊन काय फायदा? मग कोण पार्क करेल? लोक बाहेरच लावतील. नाही, हे तासाला नाही, हे 4 तासाला पाहिजे. 4 तासाला 5 रुपये ठीक आहे. तासाला 5 रुपये म्हणजे काय? आता नोकरी करणारा मनुष्य इथं गाडी ठेवून जातो, तो 10 तास तर जाणारच ना. कमीत कमी त्याला परत यायला 10 तास लागणार. म्हणजे 10 गुणिले 5 50 रुपये झाले. त्याच्याऐवजी 10 रुपये ठीक आहे तिथपर्यंत. आधी महानगरपालिकेने आहे त्या लोकांचे जे घरपट्टी आहे ती पहिली वसूल करावी आणि मग या नादी लागावं.
गेल्या वेळी जेव्हा हे धोरण राबविण्यात आले त्यावेळी पालिकेस याचा नफा अधिक देण्यात येत होता. मात्र आता नव्याने येणाऱ्या या धोरणानुसार पालिकेस केवळ 25% आणि ठेकेदारांना 75% असा नफा देण्यात येत असल्याने कुठंतरी सर्वसामान्य करदात्या नागरिकांच्या पैशावर डल्ला मारण्याचं काम होत असून पालिका ठेकेदार पोसत असल्याचं सामाजिक कार्यकर्ते म्हणू लागलेत. दरम्यान शहराची वाढती लोकसंख्या पाहता त्यामुळे निर्माण होणारी वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी पे अँड पार्क धोरण राबविण्यात काय गैर नसल्याचे पालिका अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे.
त्याचे हे
पूर्वीच्या ठेकेदारांकडून काही चुका झाल्या, मात्र त्या सुधारून आता दुरुस्त करण्यात येतील असंही ते सांगतात.
सुरुवात इन्क्युबेटर असून तो 2 वर्ष झाले ह्या प्रकल्पावरती काम करत आहे. त्याला अद्याप कुठलीही महापालिकेने काही पेमेंट केलेलं नाही किंवा तसं काही नाही. त्याची इन्व्हेस्टमेंट मात्र सुरू आहे. तो एक स्टार्टअप आहे आणि स्मार्ट सिटी अंतर्गत माननीय केंद्र सरकारने अशा पद्धतीचे स्टार्टअप सुरू व्हावेत, हे फॅसिलिटेट करावी अशा सर्व स्मार्ट सिटींना सूचना दिल्यानुसार इन्क्युबेशन सेंटर सुरू करून स्मार्ट पार्किंगसाठी पार्किंग पल ह्या स्टार्टअपची नियुक्ती झालेली आहे, त्याचं सिलेक्शन झालं, त्याला अनेक स्तरावरती नॅशनल आणि राज्यस्तरावरती अनेक ठिकाणी त्याला नावाजण्यात आलेलं आहे, अवॉर्ड्स दिले गेलेले आहेत. Awards not in the monetary form, पण त्याला सर्टिफिकेट देऊन गौरवण्यात आलेलं आहे. तर त्याला काम आपल्या इथला स्टार्टअप असल्यामुळे त्याला दिलेलं आहे. सुरुवातीचे पहिले 6 महिने त्याला आपण म्हटल्याप्रमाणे होणाऱ्या वसुलीतले 70-75% पैसे द्यायचे आणि 25% महापालिकेला द्यायचे. उद्देश त्याला किती पैसे देणे किंवा महापालिकेला किती मिळणे हा नसून त्यासंबंधी अंमलबजावणी करणे आणि वाहन चालकाला शिस्त, सिक्युरिटी मिळेल हाच उद्देश आहे.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेने Pimpri Chinchwad शहरामध्ये 2021ला पे अँड पार्किंगची योजना राबवली. ही राबवत असताना त्या ठिकाणी ती योजना राबवत असताना जवळपास 50%पेक्षा अधिक रक्कम एकूण उत्पन्नाची महानगरपालिकेला मिळत होती. या योजनेच्या माध्यमातून राबवत असताना देखील सर्वसामान्य करदात्या नागरिकांच्या खिशाला भुर्दंड पडत होता. पोलीस खात्याच्या माध्यमातून देखील नागरिकांना वेठीस धरून मोठ्या प्रमाणात लूट होत होती, म्हणून त्याला विरोध केल्यानंतर ही योजना गुंडाळण्यात आली. आता पुन्हा एकदा महानगरपालिकेने पे अँड पार्कची योजना राबवायचा निर्णय घेतलेला आहे. हे राबवत असताना या ठिकाणी जे काही दर निश्चित केलेले आहेत, ही कामगारांची नगरी आहे. कामगारांनी या ठिकाणी गाडी पार्क केल्यानंतर कामावर गेल्यानंतर 8 तासानंतर आल्यानंतर प्रति तासाला 5 रुपये प्रमाणे जवळपास 40-50 रुपये एका दुचाकी वाहनाला तिथं पेड करावे लागणार आहेत. हे सगळं करत असताना या ठिकाणी महानगरपालिकेने हे धोरण राबवत असताना 75% रक्कम ठेकेदाराला आणि 25%च रक्कम फक्त महानगरपालिकेला या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे करत असताना महानगरपालिकेच्या प्रशासनाने संबंधित ठेकेदाराची संगनमत करून त्यामध्ये त्यांचा हितसंबंध जोपासून आर्थिक हितसंबंध ठेवून या ठिकाणी महानगरपालिकेचं नुकसान करणारा हा करार केलेला आहे.
लाडका कंत्राटदार योजना दिसते काही?
आणि म्हणून या ठिकाणी ही लाडक्या कंत्राटदार योजना आहे की काय अशा प्रकारचा प्रश्न निर्माण व्हावा अशा प्रकारची योजना महानगरपालिका राबवते. आमची स्पष्ट मागणी आहे की या ठिकाणी खरं तर या उड्डाणपुलांच्या खाली ही जे पार्किंग प्रायोजिक तत्वावर राबवत आहेत त्याच्यामध्ये खरं तर हे महानगरपालिकेनेच काम केलं पाहिजे. सामान्य नागरिकाच्या खिशाला भुर्दंड पडेल अशा प्रकारचं पे अँड पार्किंग या शहराला परवडणारं नाही आज तरी. आणि म्हणून या ठिकाणी हे काम करत असताना महानगरपालिका जे 25% रक्कम फक्त घेणार आहे त्याऐवजी महानगरपालिकेने पूर्वीच्या कराराप्रमाणे 50% अधिक रक्कम संबंधित ठेकेदारांनी महापालिकेला द्यायला हवी. अशा प्रकारे ही योजना सर्वकष विचार करून राबवली तरच राबवावी, अन्यथा हा निर्णय रद्द करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे.
एकूणच सर्व परिस्थिती पाहता केवळ ठेकेदारांचेच आर्थिक हित जोपासण्यासाठी सर्वसामान्य करदात्या नागरिकांच्या खिशाला कात्री लावत ठेकेदारांना जगवण्याच्या हट्टास कशासाठी करण्यात आला, असा सवालही उपस्थित केला जातोय.